जेवणात किडे टाकून हॉटेल चालकांना ब्लॅकमेल करणाऱ्यांवर कारवाई करा. सांगली जिल्हा हॉटेल चालक मालक असोसिएशनचे अप्पर पोलीस अधीक्षकांना निवेदन. शहरासह जिल्ह्यातील हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये जेवण करून बिल देण्याच्या वेळी जेवणातून बाहेर आणलेले किडे टाकून हॉटेल व्यावसायिकांना ब्लॅकमेल करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या तरुणावर कठोर कारवाई करण्यात यावी, या मागणीसाठी हॉटेल चालक मालक असोसिएशन जिल्हा सांगलीच्या वतीने आज अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांना निवेदन देण्यात आले. सांगली, मिरज, कुपवाड परिसरात हॉटेल व्यावसायिक स्पर्धात्मक युगात टिकून राहण्यासाठी प्रचंड मेहनत घेत आहेत. ग्राहकांना दर्जेदार आणि चविष्ट जेवण देण्यासाठी स्वच्छता, निरोगी कर्मचारी आणि अन्न औषध प्रशासनाच्या नियमांचे काटेकोर पालन केले जात आहे. मात्र काही नशेखोर, व्यसनाधीन आणि गुंड प्रवृत्तीचे तरुण जेवणानंतर बिल देण्याच्या वेळी ताटात मुद्दामहून कीटक टाकतात आणि हॉटेल मालकाशी वाद घालून बिल देण्यास नकार देतात. इतकेच नाही तर टोळकी आणून हॉटेल चालकांना धमकावले आणि ब्लॅकमेल करण्याचे प्रकार वारंवार घडत असल्याचे निवेदनात म्हटले आहे. हॉटेल चालक मालक त्रस्त झाले असून त्यांच्यावर कडक कारवाई करून हॉटेल व्यावसायिकांच्या पाठीशी पोलीस प्रशासनाने खंबीरपणे उभे राहावे, अशी मागणी असोसिएशनचे अध्यक्ष श्री शैलेश भाऊ पवार यांनी केली आहे. यावेळी निवेदन देताना हॉटेल क्रांतीचे मालक श्री सुभाष अण्णा चिकोडीकर, हॉटेल धीरजचे मालक श्री दिलीप कांबळे, श्री राजू बिरनाळे, श्री तेजस सूर्यवंशी यांच्यासह जिल्ह्यातील अनेक हॉटेल व्यावसायिक उपस्थित होते.